छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली केलेल्या महत्त्वपूर्ण कामांसाठी प्रतिष्ठेचा हरित यशोगाथा सन्मान 2025 पुरस्कार जिंकला आहे. जलव्यवस्थापन आणि शहरी पर्यावरण क्षेत्रामध्ये माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल हा सन्मान मिळाला आहे. महानगरपालिकेच्या प्रयत्नांना विशेष ओळख देणारं मुख्य प्रकल्पामुळे हा उपक्रम मिळालेला आहे. विकेंद्रित सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प. शहरामध्ये प्रभावी जलस्रोत व्यवस्थापन आणि पाण्याचा पुनर्वापर साधण्यासाठी हे प्रकल्प यशस्वीरित्या उभारले गेले आहेत. तसेच प्रक्रिया केल्यानंतर संपूर्ण पाण्याचा नाविन्यपूर्ण उपयोग करता येत आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने शहरातील सर्व उद्याने, गरवारे क्रिकेट मैदान इत्यादी ठिकाणी वापरण्यात येत आहे. खाम नदी आणि सुखना नदी यांचे पुनर्जीवन करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलून पर्यावरणीय पुनरुत्थानाची बांधिलकी दर्शवली आहे. छत्रपती संभाजीनगरची निवड जल या थीम खाली हरित यशोगाथा सन्मान 2025 साठी करण्यात आलेली आहे. 14 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईतील बॉम्बे एक्झिबिशन सेंटर, गोरेगाव इथं आयोजित आयफॅट इंडिया 2025च्या राष्ट्रीय स्तरावरील कार्यक्रमात "Celebrating Maharashtra's Climate Leadership at the Local Level" अंतर्गत हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. कार्यक्रमामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं उपायुक्त नंदकिशोर भोंबे, कार्यकारी अभियंता अनिल तनपुरे, स्वच्छता अधिकारी अनिल जाधव, सचिन भालेराव, शहर समन्वयक किरण जाधव, चेतन वाघ आणि लाईफ फर्स्टचे सागर सहा यांनी हा पुरस्कार स्वीकारलाय.